नमस्कार. तर आज chicken बिर्याणी बनवायची आहे, तर त्यासाठी चिकन मॅग्नेट करून घ्यायचं आहे. तर मॅग्नेटसाठी इथे मी 1.25 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर त्यात हळद, मीठ, दही, धने पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि बिर्याणी मसाला आणि तेल घालून मिक्स करून घेतलं आहे आणि 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. त्यानंतर सगळ्यात अवघड काम म्हणजे कांदा कापायचं. तर ते सईच्या पप्पांना म्हटलं तुम्हीच करा बाबा, मला काही जमणार नाही. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्यात कांदा टाकून घेतला. कांद्याला लालसर कलर येईपर्यंत भाजला आहे, बघू शकता तुम्ही. कांदा भाजल्यानंतर त्यात मॅग्नेट केलेलं चिकन टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर त्यावरती ताट झाकून ठेवलं. तर हे आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊयात. तर त्यासाठीच मी इथे बिर्याणीचा तांदूळ अर्धा तास भिजत ठेवला होता. त्यानंतर एका भांड्यात तेल टाकून घेतलं. त्यात दालचिनी, लवंग, मिरे, तमालपत्र असा थोडा खडा मसाला टाकून घेतला आहे आणि पाणी घालून घेतलं आहे. तर इथे मी जास्त काही खडा मसाला घातला नाही, कारण बिर्याणी मसालामध्ये ऑलरेडी खडा मसाला आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आली आहे, तर त्यात भिजवलेला तांदूळ टाकलेला आहे. तर इथे जो आपण तांदूळ टाकलेला आहे पाण्यामध्ये, तर तो असा कंटिन्यू हलवायचा आहे. तर हा तांदूळ आपण 70 ते 80% शिजवायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, तांदूळ मस्त असा शिजलेला आहे. त्यानंतर शिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकलं आहे. तर इथे आपण थोडा कांदा फ्राय करून घेतला आहे आणि कोथिंबीर, चिकन पण मस्त असं शिजलं आहे. तर आता थर लावून घेणार आहोत. तर त्यासाठीच मी इथे एका भांड्यात तूप टाकून घेतलं आहे. त्यावर भाताची लेअर टाकली आहे. त्यावर फ्राय केलेला कांदा, त्यानंतर कोथिंबीर, तूप आणि ते तुमच्याकडे जर पुदिना अवेलेबल असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. त्यानंतर त्यावर चिकनची लेअर, त्यानंतर त्यावर भाताची लेअर, हे असे 3 थर लावलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात वरच्या साईडला सुद्धा कांदा, कोथिंबीर, तूप टाकून घेतलं आहे. त्यानंतर बारीक गॅसवर तवा ठेवून त्यावर बिर्याणीचं भांडं ठेवलं आहे. त्यानंतर भांड्यातून वाफ बाहेर जाऊ नये म्हणून मी त्यावर पाण्यानं भरलेलं भांडं ठेवलं आहे. तर असं 5 ते 10 मिनटानंतर गॅस बंद केला आहे. तर खरंच खूप छान अशी बिर्याणी बनलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.